संध्याकाळ तर प्रत्येक आयुष्याची होणारच आहे, सूर्य अस्ताला जाणारच आहे, तसंच आयुष्याचाही अस्त होणारच आहे. पण आपण मेल्यावर पण आपण मेल्यावर आपलं सगळं शरीर लगेच मरतं का? पण आपण मेल्यावर आपलं सगळं शरीर लगेच मरतं का? पण आपण मेल्यावर आपलं सगळं शरीर लगेच मरतं का? काही अवयवांमधला काही अवयवांमधला आयुष्याचा करंट आपण मेल्यावरही जिवंतच असतो ना? काही अवयवांमधला आयुष्याचा करंट आपण मेल्यावरही जिवंतच असतो ना? आपला मेंदू मृत पावला असेल आपला मेंदू मृत पावला असेल पण समजा आपले शरीर व्हेंटिलेटरवर ठेवले असेल, आपला मेंदू मृत पावला असेल पण समजा आपले शरीर व्हेंटिलेटरवर ठेवलेले असेल तर हृदय, किडनी, हात, पाय सुद्धा जिवंत राहतात. मग समजा आपण मेल्यावर आपलं शरीर जाळलं पुरलं तर मग समजा आपण मेल्यावर आपलं शरीर जाळलं पुरलं तर आपल्याबरोबर आपले अवयवही सती जाणार ना? आपल्या मरणानंतरही आपल्या मरणानंतरही जर आपल्यातलं काही आणखी जगणार असेल तर आपल्या मरणानंतरही जर आपल्यातलं म्हणजे आपल्या शरीरातलं काही आणखी जगणार असेल तर तर आपल्याच अवयवांना असं क्रूरपणे मारून टाकावं की जगू द्यावं? जे आपण मेल्यावर आपल्याच अवयवांना असं क्रूरपणे मारून टाकावं की जगू द्यावं? म्हणजे म्हणजे आपले अवयवदान झाले म्हणजे आपले अवयवदान झाले, आपले अवयव आपल्या मरणानंतर कुणा ना कुणाच्या उपयोगी पडत असतील तर त्यांना सती द्यावं तर त्यांना सती द्यावं म्हणजे जाळावं, फेकावं, पुरून टाकावं की अवयवदान करून मेल्यानंतर अवयवदान करून कोणा ना कोणाचा जीव वाचवल्याचे पुण्य पदरी घ्यावं.
आपले डोळे, आपली किडनी, आपलं लिव्हर, आपली त्वचा, आपले बरेच अवयव आपल्या मरणानंतरही जगू शकतात दुसऱ्या कोणाच्या तरी शरीरात. आणि हो, कोणा ना कोणाच्या उपयोगी पडू शकतात. मग मग काय हरकत आहे? हं? मग काय हरकत आहे अवयवदान, देहदान करायला? पटतंय ना?